दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची उच्च न्यायालयाकडून गंभीर दखल घेतली गेली आहे. आणखी किती वर्ष दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा तपास कराल असा सवाल हायकोर्टानं केला. तुम्हाला फक्त ती आत्महत्या आहे की सदोष मनुष्यवध आहे हे शोधायचे असंही कोर्टानं म्हटलंय. मुंबई उच्च न्यायालयाचे तपास यंत्रणांना हे खडे बोलेत. दिशा सालियनवर सामूहिक बलात्कार करून निर्घृण हत्या केल्याचा आरोप करत एनआयए मार्फत चौकशीची मागणी करणाऱ्या याचिकेची उच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतली आहे. सतीश सालियन यांच्या जबाबांच्या प्रती आणि कायद्यानुसार परवानगी असलेल्या इतर मूलभूत तपासाशी संबंधित कागदपत्र का दिली जात नाहीत अशी विचारणाही न्यायालयानं केली आहे. ही सुनावणी आता 11 डिसेंबरपर्यंत तहकूबही ठेवली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं तपास यंत्रणांना असे हे खडे बोल सुनावलेले आहेत. उच्च न्यायालयाकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेतली गेलेली आहे. आणखी किती वर्ष दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचा तपास कराल असा सवालही उपस्थित केला आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रेयस,
उच्च न्यायालयाने अगदी गंभीर दखल या सगळ्या बाबतीत घेत आणि खऱ्या अर्थानं चौकशी किती वेळ तुम्ही चालवणार आहात असं देखील सवाल आता उपस्थित केलेला दिसतोय. एकंदर पाहिलं गेलं तर ही याचिका जी आहे ती याचिका संपूर्ण पाहून नंतर उच्च न्यायालयाने म्हटलं की 5 वर्ष या सगळ्या गोष्टी लागतात तरी कसं, जर तुम्हाला फक्त शोध याच गोष्टीचा घ्यायचा आहे की तो मृत्यू आत्महत्येने झालाय की वेगळ्या काय प्रकरणात झालाय. एकंदर पाहिलं गेलं तर या याचिकेबद्दल आता कुठे ना कुठे 11 डिसेंबरला जरी ही तारीख पुढे ढकललेली असली तरी एक गंभीर दखल ही हायकोर्टाने न्यायमूर्तींनी घेतलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
हो श्रेयस, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.